तीन एप्रिल सोळाशे ऐंशी शिवपुण्यस्मरण. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी राजांचा काळ झाला होता. दक्षिण दिग्विजय करून येत असताना राजांना जालना इथं तीस हजार घोडदळ सोबत घेऊन तब्बल नव्वद दिवस वास्तव्य करावं लागलं. त्याच दरम्यान राजांना आजार झाला आणि ते आजारपण वाढत गेले. राजांनी इंग्रजांकडून औषधं देखील मागवली, परंतु हवा तसा परिणाम त्या औषधांचा होत नव्हता. अनेक प्रयत्न करून देखील तीन एप्रिल रोजी राजे सर्वांना सोडून गेले. राजांचे शेवटचे वाक्य होते, आमच्या माघारी काशी विश्वेश्वर मुक्त करा.